नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षण विभाग पंचायत समिती जत केंद्र जत कन्यांच्या वतीने आयोजित केलेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचा बक्षीस समारंभ कार्यक्रम आज माननीय तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रथम माननीय आमदार यांच्या केंद्राचे केंद्रप्रमुख संभाजी कोडक यांनी त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून माने पाटील, पोलीस पाटील, मदन पाटील, त्याचबरोबर केंद्रातील सर्व वरिष्ठ जणांचे आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि सर्व शिक्षिका या कार्यक्रमास उपस्थित होते. याकरता कार्यक्रमांमध्ये सलग दोन दिवस चाललेल्या विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या विद्यार्थ्यांसाठी कंठी शाळेचे मुख्याध्यापक राजेश मार्तंड कोळी, अध्यक्ष शिक्षक समिती जत तालुका यांनी सर्व विद्यार्थ्यांना पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक, प्रथम क्रमांक वैयक्तिक बक्षीस म्हणून एकशे बारा बक्षीस विद्यार्थ्यांना स्वतःहून दिलेले असल्यामुळे त्यांचा सत्कार माननीय आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते संपन्न झाला. त्याचबरोबर यावर्षी प्रत्येक स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवलेल्या प्रथम, द्वितीय व तृतीय या शाळांचा फील्ड देऊन प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यांचा निकाल असा. याचबरोबर या कार्यक्रमास उपस्थित सर्व केंद्रातील मुख्याध्यापक वर्ग, सर्व शिक्षक व सर्व मान्यवर यांचा देखील गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये जत तालुका, जिल्हा, राज्य व देश पातळीवरती क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवणारा हा आपला जत तालुका असून या जत तालुक्यासाठी क्रीडा क्षेत्रामध्ये भरीव मदत व्हावी यासाठी विक्रम फाउंडेशनच्या वतीने सर्व खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक या सर्वांना प्रोत्साहन देण्याचे काम विक्रम फाउंडेशनच्या वतीने व शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून नेहमीच करत आलेले आहेत, यापुढेही करत राहणार अशी ग्वाही दिली. त्याचबरोबर जत कन्या केंद्रातील सर्व जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंनी केलेले कार्य उल्लेखनीय, प्रगतीमध्ये विद्यार्थी जिल्हा राज्यस्तरावर चमकावेत आणि याच केंद्राचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करावे अशी भावना इथे यावेळी व्यक्त केली.
सभागृह आपण घेतलेले आहे आणि ते सभागृह एक शिक्षक भवन, त्याचबरोबर माजी सैनिक, त्याचबरोबर जे आपले इतर समाज आहेत, जे त्याच्यात बरेचसे जवळजवळ आठ का नऊ समाज आहेत, त्या समाजांना ते सभागृह देऊन त्याची देखभाल दुरुस्ती त्यांनीच करायची असं एक आपण केलेलं आहे. ते थोड्याच दिवसात मंजूर झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. फक्त थोड्याच दिवसात त्याचे एस्टिमेट होतील, सॉरी टेंडर प्रोसेस होईल आणि ते कामाला सुरुवात होईल.
तसंच सगळेच सर्वच या केंद्रातील सर्व मुख्याध्यापक आणि समोर बसलेले आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थी, खरं तर मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण जत तालुका एक जत तालुक्याला वेगळी परंपरा या खेळाच्या निमित्तानं आहे. आज या खो खोच्या संदर्भात जर बघितलं तर आपल्या जत तालुक्याच्या अखंड टीमनं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं होतं. अख्खी टीम सिलेक्शन झाली होती आणि अशा या खेळाचं प्रतिनिधित्व आज या निमित्तानं ज्या विद्यार्थ्यांना मिळालं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या भावी वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात या जत तालुक्याचा नावलौकिक आपल्या शाळेबरोबर जत तालुक्याचा नावलौकिक या महाराष्ट्रात आणि संबंध भारतात या निमित्तानं आपण सगळ्यांनी करावा. कारण आपलं बघितलं जर जतची खेळाची परंपरा जर बघितली तर जतची खेळाची परंपरा ही सांघिक बरोबर वैयक्तिक आणि खास करून या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो तो कंठीच्या विद्यार्थ्यांनी, कारण कंठीच्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनीने या निमित्तानं या केंद्रात चॅम्पियनशिप मिळवलेला आहे. दुसरी एक परंपरा कंठीची आहे की बरेचसे खेळाडू या कंठीच्या मातीतून तयार झालेले, म्हणजे कोळेकर, नागनाथ मोठे असे बरेचसे ज्यांनी भारतात आपल्या या कंठीचं नाव त्याचबरोबर जत तालुक्याचं नाव आज या निमित्तानं केलं. आज ज्या पद्धतीने या जत केंद्रातल्या सर्व शिक्षकांचं योगदान आहे, त्याचबरोबर खास करून आमचे पालक माने पाटील सर, मोहन माने पाटलांचं योगदान आहे. कारण एकीकडे आपण बघतोय की या समोर जे बसलेले उभारलेले सर्व पालक आहेत त्यांना एकत्रित करून त्यांच्या योगदानानं, त्यांच्या सहकार्यानं आज या शाळेचं त्याचबरोबर जत तालुक्याचं नावलौकिक या निमित्तानं केलेलं आहे. मी आणखीन एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि जिथं जिथं तुम्हाला अडचणी ती सहकार्याची भूमिका ती प्रशासनाच्या माध्यमातून असू दे किंवा आमच्या वैयक्तिक माध्यमातून जे काही आपलं सहकार्य असेल ते सहकार्य आम्ही करायला तयार आहे. अशाच पद्धतीची खेळाची परंपरा जी आपल्या तालुक्याला लाग-, लाभलेली आहे तीच परंपरा चांगल्या पद्धतीनं या सर्व शिक्षकांनी जोपासली आहे, त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.